बँकिंग व्यवहारामध्ये चेक क्लिअरन्ससाठी आधुनिक आणि वेगवान प्रणाली लागू करण्यात आली असून चेक जमा केल्यानंतर अवघ्या तासाभरात रक्कम खात्यात जमा होण्याची सुविधा सुरू आहे. मात्र या प्रणालीतील तांत्रिक परिपूर्णता पूर्ण न झाल्याने गेल्या आठवडाभरात एकही चेक वटला नाही, अशी स्थिती निर्माण झाली. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील व्यापारी, उद्योगपती, लहान व्यावसायिक आणि वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये आर्थिक ताण निर्माण झाला असून लोकांमध्ये एक प्रकारची आर्थिक आणीबाणी असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कोल्हापूर इन्व्हेस्टर असोसिएशनचे अध्यक्ष व गुंतवणूक सल्लागार प्रवीण ओसवाल यांनी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना सांगितले की, ही केवळ तांत्रिक प्रक्रियेतील तात्पुरती अडचण आहे. तीन ते चार दिवसात सर्व प्रणाली सुरळीत होईल, त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही.
चार ऑक्टोबरपासून नवीन चेक क्लिअरिंगची सिस्टीम चालू केलेली होती, जी आता पहिला आपल्याला दोन दोन दिवस लागायचे चेक क्लिअरिंग आपल्या अमाऊंट अकाउंटला यायला, ते आता त्यांनी दोन दोन तासानं, म्हणजे ज्या दिवशी आपण चेक भरणार त्याच दिवशी आपल्या अकाउंटला क्रेडिट येणार, अशी ती सिस्टीम होती.
हं. हं, हं, हं. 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 हं.
आणि ती सिस्टीम प्रॉपर वर्क नाही झाल्यामुळं सगळे चेक्स क्लिअरिंगचे चार चार पाच पाच दिवस झाले पेंडिंग आहेत आणि त्यामुळे ही सगळी रक्कम माणसांची अडकून पडलेली आहे.
हं. हं. मग असं म्हणतात की ही सिस्टीम चांगली आहे, पण ती खालीपर्यंत ट्रेनिंग झालं नाही. नेमकं ब्लॉकेज झालं आहे कुठे इथं?
नाही, ट्रेनिंग झालेलं नाही बरोबर आहे. ती नवीन सिस्टीम असल्यामुळं हा स्टार्टिंगला प्रॉब्लेम येतो, पण एकदा सुरळीत झाल्यानंतर हा फार चांगलं सगळ्यांसाठी होतं.
हं. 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 म्हणजे हे जिल्ह्याचे, राज्याचे काही संपूर्ण ओव्हरऑल इंडिया समस्या आहे?
स संपूर्ण संपूर्ण सगळ्यांचाच प्रॉब्लेम झालेला आहे.
हं.
आता बऱ्याच बँकेने तर क्लिअरिंग घेतले नाहीत दोन दिवस, कोऑपरेटिव्ह बँकेने, कारण त्यांचे मागचेच क्लिअरिंग सोमवारपासूनचे शुक्रवारपासून अजून आलेले नव्हते.
कोऑपरेटिव्ह बँकांनी वगैरे. मग आता नागरिकांनी किंवा मोठ्या व्यापाऱ्यांनी काय दक्षता घ्यायला पाहिजे, काय केलं पाहिजे?
काय आता त्यांनी ज्यांच्याकडनं पेमेंट यायचं आहे त्यांना त्यांच्याकडनं आर टी जी एस किंवा एन ई एफ टी किंवा I M P S करून घेतलं चांगलं, म्हणजे जेणेकरून त्यांना त्याच दिवशी तासाभरात पैसे त्यांच्या अकाउंटला जमा भेटतील.
हं. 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 अं, बरं, ही जी ब- यंत्रणा स्टॉप झालेली आहे, अं, तर ती क- कधीपर्यंत सुरुवात होईल, काय होईल?
हे साधारण मंगळवार बुधवारपर्यंत हो सुरुवात होईल असं म्हणतात, होऊन जाईल तेपर्यंत.
हं. अं, मग छोटे व्यापारी असतील किंवा हे असतील किंवा चेकनं ट्रान्झॅक्शन करणे असेल, त्यांना ते त्यांचे व्यवहार ठप्प झाले असं वाटतं का तुम्हाला?
हो, थोडाफार प्रमाण ठप्प झालेले आहेत, पण आता बरेच जणांनी तेच सांगितले की आमच्या अकाउंटला तुम्ही आर टी जी एस किंवा एन ई एफ टी करा किंवा यू पी I डीने पेमेंट करा, म्हणजे आपल्याला ते प्रॉब्लेम चेक क्लिअरिंगचे प्रॉब्लेम्स येणार नाहीत.
हं. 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 दर दोन दिवस दोन तासाला चेक क्लिअरिंग होण्याची एक अ, राष्ट्रीय पातळीवर यंत्रणा सुरू झालेली आहे. मात्र तिचं सर्व्हर असेल किंवा तिचं तांत्रिक प्रशिक्षण असेल किंवा अगदी तालुका लेवलच्या पर्यंतच्या बँक अधिकाऱ्यापर्यंत असेल, क्लिअरिंग हाऊस च्या पद्धतीमध्ये असेल, अ, नेमकी प प्रशिक्षणाची किंवा नेमक्या तांत्रिक अ, स सजगतेची अभाव असल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे ही समस्या गेल्या आठवड्याभर निर्माण झालेली आहे. मात्र येत्या आठवड्यात मंगळवार बुधवारपासून सुरू होईल आणि दिवाळी सण अगदी जोमाने साजरा होईल असा विश्वास अ, प्रवीणभाई ओसवाल यांनी व्यक्त केलेला आहे. TV नेक्स्ट मराठीच्या वतीने प्रवीणभाईंचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.